आलो आपण इथल्या प्लॉटला. चला आलेलो आहे नवीन प्लॉटला ह्या. आणि हा आता पाणी कमी पडायला लागले. हो, किती पाणी कमी पडायला लागले, सुकायला लागले. सकाळच्या उन्हातच सुकायला लागले. अशी सेटिंग झालेलं आहे आपल्या माल आणि सुकायला लागलाय प्लॉट. पाणी चालू केले, लाईटच नव्हती, लाईटीनं लय त्रास द्यायला चालू केला मंडळी. आणि आता आपण पाणी चालू करून पाणी सोडणार आहे ह्याला. फवारून झाले तिकडं प्रोडक्शन पेपर गोळा करून आलोय. आणि आत्ता लगेच इथं आपलं ही दोन बॉक्स सुद्धा गोळा करायला झालेलं आहे. आणि आत्ता नळी गोळा करायची. चला मोर्चा प्रो मोर्चा तयारीला लागायचं, मोर्चा प्लॉटला जायची. आत्ता पाटचीन जायचं, पाटचीने पाणी लावून यायचं मोर्चा प्लॉटला. तवर ही नळी ड्रिपची एस टी बी नळी गोळा करायची आणि नंतर बाग फवारायची आपल्याला चार वाजता. हो का, हो का, बघा आहे का नळी गोळा करा. कसा कसा निघाला लावला आहे का? हे उलटी उलटी बघा, उलटी नळी गोळा करते ते. उरका रे उरका पटापटा, आपल्याला मोहरी आता जायचंय मोर्चा स्थळावर. चला लवकर पटापटा पटापटा. हेच काहीच येत नाही का? ठेवायच्या कामावर का काढायचं पटचीने, द्यायचा हाकलायचा. चला आजचे दिवस राहू द्या, गरज आहे त्यांना आजचे दिवस आपल्या काम आपल्याला त्यांची, आपल्याला त्यांची, त्यांना आपली नाही. हो त्यांना लय काम माहिती, आपल्याला लय गरज आहे आजचे दिवस ठेवून घ्या. चला असू द्या, डक स्टार्ट. आणि आत्ता मेवण्याने सुरुवात केली बघा. हो का, कसं वरतंय बघितलं का, काय लागा वर रे पटापटा. असं गोळा करून ठेवायचं, कारण मोरच्या पिकाला आपल्याला हीच पण प्रोडक्शन पेपर वापरायचं आहे. मोहरी आपण तयारीला लागलेलो आहे अजून, आणि त्याचं बी आम्ही व्हिडिओ करून पाठवतो मी आम्ही कशी तयारी केलेली आहे त्याची. आणि हे तिथं नेऊन झाकायचं आहे. अशा तऱ्हेने गोळा करत आहे आपण. बघा हो का कसं वळतंय. लय टेन्शन आलंय मी आता बोलल्यामुळं, तसं आता आल्यामुळं. अय अरे वाघानो आहे का आता ती तिकडे ती कसा कसा विश्वास ठेवा ह्यांच्यावर बघा आहे का. हो का, हो का, या या हात कर नका, इकडे इकडे इकडे, टाटा बाय बाय नका करू, या इकडे. चला चला लवकर. लय राग आलेला आता ह्या रागाच्या तावात का नाही ती सगळं वडत असते. आता मी वडतच नसतो, तेच गोळा करणार आहे सगळं आता. का रे घाबरलंय घाबरलंय, घाबरू नको. अयो गडी आला तावाचा अजून एक बघ. आणि ते ते सुद्धा आता ओढू लागत असतो पटापटा, पण फवारल्यामुळं थोडा घाबरलाय, असू द्या, पेकाळलाय थोडा.
गाठ मारा द्यायची.
अवघड मारा येत नाही का काय लागा ए अवघड आहे गडे. पळू नको पळू नको.
गाठ मारायला शिकवते.
मग गाठ मारा शिकवत नाही ते का? पहिले दुसरे पोरांनाच गाठ मारा शिकवते ती रे. हा बारीक आहे का?
बारीक आहे काय आता?
हा बघा.
बारीक आहे का? जा घरी.
नको ए बाबा, एवढं गोळा करते, घरी नको जा म्हणू.
पुढच्या प्लॉटची तयारी करायची, घरी जाऊन काय करायचं?
हा आणि हे बघा बांधायला लागली गाठी
यो आमचा टकलो आहे वन. लय कामाचा गडे.
आहे ना, फवारले मग तावाने तिने
चला उरका उरका, आपल्याला पुढच्या प्लॉटची तयारी करायची आहे, उरका.
झाले. ए बघा ते तिकडे काय करताय माग एकटंच?
आठ दिवस ती राहिला एक तिथं
एक राहिला काय बरोबर असं ते का रे? हे दोन कस काय राहिले इथं? लक्का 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 अवघड झालं गडे. एव्हा हे कल सगळं गोळा करून झालंय आणि मध्ये दोन ठेवले ते बघा. हाय का? हो का हो का, ही चुकारपणा केलेला गडी. ए भांडणं करू नका रे, पाडशीने चला. तो का तो आहे का? किती आहे ती माणसं? हाताच्या बोटा एवढी मोजणार सुद्धा नाही तेवढी माणसं आहे ती. चला हे कामाची नाही ते.
कामाची नाही ती म्हणे.
ए अरे बिडा किती राहिले एक आता गडे आमचं राहिले गडे. हो इथं डिग मारून ठेवला गोळा करून आपण सावलीला मस्तपैकी. तर बाबा नो आत्ता नळी गुंडाळाई झाली. आता बंधारे पटचिनी गोल घर घर गुंडाळे गडे.
बांधा घे
हे काम कामच
घे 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 घे
बांधा.
बांधा घे.
हो पाणी प्या आम्हाला सोडतो तुम्ही. आणि तोंडात चूळ भरा, फवारलेलं आहे.
आंघोळ बी करून ये आता.
हवा ड्रीप हातरलेली आहे, इथं आणून टाकले. बघा पटा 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 ह्यांनी हातरून घेतली, अर्धी झाली आहे का? ए किती झाली शाल? अर्धी झाली आहे का? कशी यंत्रणा चालते. होय थोडा कुतडा झालाय. पटा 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 हातरून घ्या, पटा पटा एकदम. चला थोडं वड थोडं वड.
बरोबर थोडा.
अरे अडकले कुतडा झाला, थांब फिरवावं लागते याला. फिरवावं गणेश. आणि त्याच्या हातात दे आतला तिडा पंख्यासारखे गार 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 भिंगाव ना आत त्याचं वडून कशा देतो त्याला. वडा दोन हातात दोन पंखा भिंगवायचे गार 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 गार. हे तर बाबा आता मी लय पेकाळे आलो आहे. आत्ता बसलोय जरा विश्रांती, थोडीशी विश्रांती, नंतर जोम मास.
लय दापा भरलेत नाना.
शेतकरी शेतकरी कष्ट आहे ते, लय दम भरला आता. ही असं वाटावं लागते माती बहुत.
काय भूत पूर्ण करत काय?
हा ही उशी पाहिजे वाटावं लागते.
या पाणी प्यायला या इकडे.
मग तिकडे पाणी प्या रे,
हो का इथं असं जुगाड आहे, या जाऊ इकडे या.
पाणी प्यायचं. हे पाणी प्या रे.
इथं आपली सबलाईन राहणार आहे. हो का इथं
हे सब अरे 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 अरे
अरे आपल्याला वाढायचं आणखीन प्रणव,
नाही जाऊ तू.
वल करू नका.
सबलाईनची हवा दाखवतो का?
हे पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या.
हा मग
आता हे किती एकराची तयारी चालू आहे नाना?
विश्रांती, विश्रांती नंतर जोरा जोम जोमाने कामाला लागू.
ही किती एकराची तयारी चालू आहे?
आता ही एक दोन तीन चार पाच सहा एकर आहे, सहा एकर आहे.
सहा एकराची.
जोमा तयार झालाय. पण मी आता कोमात आहे सध्या, दोन मिनिटासाठी विश्रांती.
ही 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 तरच तुला.
गणेश शेठ आपल्याला बदलायची, त्या परिस्थितीसाठी आपण पळतोय.
तरी ही कष्ट त्यासाठीच चालू आहे, तरी ही कष्ट त्यासाठीच चालू आहे.
लोड घेऊ नका.
ही बदलण्याची परिस्थिती बदलण्यासाठी ही कष्ट चालू आहे. घाम असा येते.
हम्म उन्हातानात करतोय आपण कशासाठी?
सध्या ऊन नाही, ऊन कमी आहे.
अमोल शेठ, तुम्ही अंदाजे सब लाईन कडे निघा.
आमचा चावट मेहुणा एक दावा, आमचा ही चावट मेहुणा दावा जरा आहे का अजून ते कळायला नाही तसा बरं का.
बरं अमोल शेठ, तुम्ही आणि नानाजी तिकडे जा.
नाही ना पेकळा नाही अजून जोमात आहे. आहे का, आहे का जोमात आहे अजून.
ओके, चला लागा कामाला लागा, चला.
झालंय बरं का, एंड झालाय आपला आज. पायथी उशी ओढून ओढून झाले, त्यांचं थोडं राहिले तिथलं, आपलं एवढं झालंय थोडं क्लिअर. जरा थोडं मात माडरा नसल्यामुळे थोडं त्रास होतोय वडायला. झालंय वडायचं एंड झालंय आपल्याला. हो हे बसलंय कसं बसलंय बघा, आहे का लय बेकाळले ती. आणि तेव्हा तिकडे नाराज होऊन बसले ती बी दावा कधी घरी जाईन झालं झाल्या
आता इथल्या पुढचा प्रोग्राम काय?
झाला आता चला घरी जायचंय मस्त पैकी. आता हातपाय तोंड धुवायचं, चहा प्यायचा आहे. चला दिवस मावळा गेला बा, सीन किती भारी आहे. शेतकऱ्याचं जीवन किती सुखी आहे. दिवस मावळा गेला तरी काम चालू आहे बघा, आहे का नाही? कसलं सुख म्हणा शेतकऱ्या, सुख सुख निसर्गाचं सुख आहे ती, आहे ना? मग जीवन सुखी राहायचं असं दिवस मावळा तरी काम करावं लागते, नाहीतर शे नोकरदार बघा आठ तास काम करायचं, त्यातलं आठ तासातलं सहा तास काम, दोन तास सुट्टी. आपलं बघा बारा तास काम तरी तरी अजून कसे खुशमध्ये आहे, आहे का नाही? चला चहा प्यायचं आपल्याला घरी गेले की. चला.
चला बाय.
डाळिंबीच्या सावलीला छान आहे का? बर, ह्यातलं मोठं मोठं गवत काढायचं असं आलेलं. तुम्ही उपटू लागता ना मला गवत?
हं, हं,
हा बर, च खा मग तेवढं, मग उपटू लागाव. चला मग उपटू आपण आता. पाण्याची बॉटल ती सगळं आणलंय का?
हं.
बर चला.
मला पाणीच नाही पाहिजे.
मावळलाय आणि आम्ही निघालो घरी. राधाने घेतलंय गटुटे डोक्यावर, बारकसच आहे. जायचं घरी.
तू तर आजार आहे.
मी आजारी आहे काय म्हणून राधाने घेतलं,
हं. तू तुला उठलं वाटत नाही, पोटात दुखत तुझ्या.
म्हणून तो घेतलाय.
हं.
बर चला, तू निम्यापर्यंत घे, निम्यापासून आप आप्पा पैसे दे.
बापरे,
हा राधा काम करू लागते आईला. चला आता घरी जाऊ.
अभ्यास करू.
अभ्यास करते घरी गेल्यावर. बर चला,
हा बाय, खाली जाऊ दे.
पडची ना पडचीन.
झाले इथपर्यंत.
तर माळावर नाव आणलेलं थोडंसं टाकले शर्टांना, इथं शर्ट टाकली ती. आणि इथं खेती.
मुझे चाहे जेवण.
तर आलो घरी आता, शर्टाला वैरण ती टाकली. आता राधा अंगण झाडते. काय करते बाई?
झाड.
झाडून घेते काय? राधा झाडून घ्यायला लागली सगळं. आता पोरच्या आणलाय झाडत, इकडं करते काम. आईला मग काम करू लागते ना?
हम्म.
बर.
आता अभ्यास करून खायचं आणि पुन्हा तो खायचं आणि झोपायचं.
होय,
हं, संध्याकाळी.
बर. आता झाडून काढून अभ्यास करायला बसा.
हं, झालं आता चढून बसायचं.
चला.